दूधबर्डी यह गांव सावनेर तालुका में आता है। इस गांव में 90% अनुसूचित जाति जमाती के लोग वास करते हैं। इस गांव में बोर व कुएं का पानी लाल निकलता था और पीने के लिए अयोग्य था।
पानी की इतना समस्या था कि पहले गड़ेगांव में, मतलब दूधबर्डी में पानी नहीं मिलता था, 1-1 किलोमीटर दूर दूर तक लाना पड़ता था।
अगोदर पाणी भरण्याचा खूप त्रास होत होता. 2-3 किलोमीटर पाणी भरायला जावं लागत होतं आणि खूप त्रास होत होता. शाळेला जाण्यासाठी वेळ होत होता.
पूर्वी ना पाण्याची बिलकुल सोय नाही, ती काहीच नव्हतं. पाण्याचा त्रास होत होता. डोक्यावर पाणी आणून पाय परेशान होते ते साऱ्याला, सारे परेशान होते आम्हाला.
केंद्र सरकार की हर घर जल हर घर नल इस जल जीवन मिशन के द्वारा नल से पानी पहुंचाया गया। इस काम की लागत 12.41 लाख रुपए आती है। इस योजना के अंतर्गत कुपनलिका, पानी की टंकी की दुरुस्ती, पाइपलाइन से नल के द्वारा हर घर जल पहुंचाने का काम किया गया।
जल जीवन मिशन अंतर्गत टाकी बांधण्यात आली. सगळ्यांच्या घरी नळं देण्यात आले. आता घरोघरी नळं दिलेले आहे. अभ्यास करायला त्रास नाही होत आणि बरोबर टायमावर वावरात शेतात जायला भरपूर मदत होते.
आता जलजीवन मिशनद्वारे इथे नळ आले, पाण्याची टंकी बनली आणि सगळं सुविधा झाल्या. इथल्या बाया सगळ्या खुश आहे.
इसी के कारण गांव के सभी आदिवासी ग्रामीण आनंद की अनुभूति प्राप्त कर रहे हैं।
पाण्याचा प्रॉब्लेम म्हणजे माझ्या स्वतःच्याच घरी दुसरी मशीन लावूनसुद्धा पाणी नाही येत होतं, तर भर उन्हाळ्यात दुसरीकडे पाण्यासाठी दौडायला लागत होतं. पण आता बगर मशीननं पाणी वर बदरीवर चढते. पाण्याचा प्रॉब्लेम खूप होता, पण पाण्याचा प्रॉब्लेम आता खूप सॉल्व्ह झाला. घरोघरी सर्व लोकांना पाणी मिळते आणि स्वच्छ पाणी मिळते परत.
माझे नाव सतीश उर्फ कुणाल दिवाकर धोटे. मी इथे गडेगाव येथील सामाजिक कार्यकर्ता. यापूर्वी दूधबर्डीला 15-20 वर्षापूर्वी गडेगावहून पाणी यायचं. ते पाणी केव्हा यायचं, केव्हा नाही यायचं, केव्हा पाईपलाईन फुटली असायची, केव्हा काही असा नाक त्रास लोकांना व्हायचा. घरोघरीपर्यंत नळ कनेक्शन जलजीवन मिशन अंतर्गत सर्वांना घरोघरी स्वच्छ पाणी पुरून त्यांचे आरोग्य हे सुदृढ व सुदृढ राहत आहे.